वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेचं मित्रांनो आज आपण काम बघणार आहोत आणि ते पाचही तालुक्यातील काम या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. हे सध्या आपल्याला जे काम दिसत आहे ते तिवसा जिल्हा यवतमाळ म्हणजे बोरी अरबपासून साधारणतः वीस ते बावीस किलोमीटर या डिस्टन्सवरती येतं. आणि मित्रांनो इथे आपण बघू शकता इथे नदी नाल्यावरील पूल पण मागे झालेला आहे. याच्या थोडाच तो मागच्या याला आहे, ते घरामुळं आपली शूटिंग ही आली नाही. आणि ही जी आहे तर दारव्हा तालुक्यातील तिवसा या ठिकाणचं आपल्याला हे काम मित्रांनो प्रगतीपथावर असलेलं दिसतं. आणि हे पुलाचं जे काम आहे ते आपल्याला अंतिम टप्प्यात असलेलं दिसतं. तर हा दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचं जे काम आहे मित्रांनो, तर त्यापैकी आपण हे तिवसा येथील काम बघतो आहे. आणि यानंतर आपण दारव्हा ते कारंजा रोडवरील मित्रांनो हे आपल्याला काम दिसत आहे. कारण दारव्हा मोतीबाग जंक्शन जे ज्याला म्हटलं जायचं ते शकुंतला रेल्वे, तिथून मित्रांनो हा काल परवाला म्हणजे कारंजा गेलं असताना हा आपल्याला कारंजा लाड जो रोड आहे तर त्या रोडवरील आपल्याला काम दिसतं आहे. आणि हे आता म्हणजे मॅक्झिमम ठिकाणी आपल्याला पुलाचे काम चालू असलेलं दिसत आहे. तर अशा या परिस्थितीत आज आपण पाहतो की त्यानंतर हे दारव्हा दिग्रस रोडवरील मित्रांनो हे मागील व्हिडिओमध्ये अनेक व्हिडिओमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ते आज आपण पाहतो की ही आजचीच शूटिंग आहे दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजची. तर ती आपण आता काम याचं मित्रांनो जास्तीत जास्त दोन महिन्यात ते तीन अडीच महिन्यात हे काम आता फायनल होईल. आणि त्यानंतर मग पटरी टाकणे हे एकमेव. मित्रांनो हा अरुणावती नदीवरील पूल आहे आणि या अरुणावती नदीवरील पुलाचंही काम आपण आता हे एंडवर असलेलं दिसतं. त्यानंतर दिग्र दिग्रसवरून साडेसात किलोमीटर अंतरावर असलेला दिग्रस मानोरा पोहरादेवी रोड. आणि मित्रांनो ही पोहरादेवी आपल्याला माहीत आहे नंगारा भवन हे बांधकाम या ठिकाणी चालू आहे. आणि या परिस्थितीमध्ये इथेच इथूनच म्हणजे याचं स्टेशनही मित्रांनो कुठे राहणार आहे भविष्यामध्ये सावडीलाही राहू शकतं. तर हे पोहरादेवी रोडवरील हे पुलाचं काम आपल्याला अंतिम टप्प्यात असलेलं दिसतं. आणि हा आपल्याला दिग्रस पुसद रोडवरील जे इसापूर या ठिकाणी साधारणतः पावणे तीन किलोमीटर दिग्रसवरून अंतरावरती हे दिग्रसचं रेल्वे स्टेशन याच ठिकाणी असेल मित्रांनो. आणि या साईडला दोन्ही साईडला आपण बघू शकता की दोन साईडला इथे ट्रॅक दोन असणार आहे, त्यामुळं हे स्टेशनची आपल्याला या ठिकाणी जी रुंदी आहे ती लक्षात येतच असेल. यावरून या परिसरामधील मागे आपण याचा स्पेशल व्हिडिओ अपलोड केला होता, परंतु आज यवतमाळ असेल, दिग्रस असेल, दारव्हा असेल, मानोरा असेल आणि पुसद रोड असेल व कारंजा रोड व यवतमाळ जवळील जे शूटिंग आहे मित्रांनो तो घेण्याचा या माध्यमातून आपला प्रयत्न होतो आहे. हे आपण यवतमाळ घाट ज्या ठिकाणी मित्रांनो बोगदाही राहू शकतो, परंतु हा जो दारव्हा कारंजा आपला यवतमाळ रोड आहे या घाटामध्ये मित्रांनो या पिलरची कंडिशन म्हणजे कामाची आपण जी पोझिशन आहे ती बघू शकता. आणि या ठिकाणाहूनच आपण यवतमाळ फक्त पाच ते सात किलोमीटर एवढ्याच अंतरावरती आहे. आणि हे पुसद जो बायपास आहे आपला दिग्रस पुसद बायपास तेथील काम मित्रांनो हे आपल्याला प्रगतीपथावर असलेलं दिसतं. तर या दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या बांधकामामध्ये आता उमरखेड तहसीलमध्ये देखील काम मित्रांनो सुरू झालेलं आहे. आणि ते उमरखेड ते दिग्रस हाही मित्रांनो ऐंशी किलोमीटरचा साधारणतः हा ट्रॅक असणार आहे. तर तेथील व्हिडिओ आपण काही दिवसातच निश्चितपणे आपल्या म्हणजे व्हिडिओच्या म्हणजे चॅनलच्या माध्यमातून तो अपलोड करणार आहोत. हे आपल्याला दिग्रसमधील बांधकाम मित्रांनो जे सी बीच्या सहाय्याने आता मॅक्झिमम ठिकाणी आपण असं बघितलं की कारंजा असेल, दारव्हा असेल तर त्या ठिकाणी आता पुलाचेच मित्रांनो बांधकाम सुरू आहे. आणि यानंतर ट्रॅक जो आहे तर तो ट्रॅकचं बसवण्याचं काम मित्रांनो सुरू होते. आणि आपण साईडला बघू शकता की जे दिग्रसमधील जे स्टेशन असतं आणि त्या स्टेशनकरिता लागणारं जे क्वार्टर हे मित्रांनो म्हणजे या ठिकाणी जो स्टाफ असेल त्या स्टाफसाठी देखील आपल्याला या ठिकाणी त्याचंही बांधकाम क्वार्टरचं आपल्याला पूर्ण होत असताना दिसत आहे. आणि या दिग्रस परिसरामध्ये मित्रांनो पहिल्यांदाच ट्रेन येत आहे आणि या माध्यमातून या परिसरातील विकास हा निश्चितपणे छान होणार आहे. आणि हे रुई तलावच्या जवळील बांधकाम म्हणजे हे वरील जे स्टेशन आहे त्या स्टेशनच्या खालील रुई तलाव रोड येतो. साधारणतः त्या बायपासवरून दोन चार किलोमीटर अंतरावरती रुई तलाव हे गाव आहे. तर मित्रांनो तेथीलही बांधकाम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की तिथेही पुलाचंच म्हणजे मॅक्झिमम ठिकाणी आपल्या असं लक्षात येतं की पुलाचंच आता बांधकाम या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी असलेलं दिसतं. आपण प्रत्येक ठिकाणची मित्रांनो शूटिंग घेतलेली आहे. तर या माध्यमातून हा जो टप्पा आहे मित्रांनो दिग्रस ते यवतमाळचा हा पंच्याहत्तर किलोमीटरचा येतो. यामध्ये दिग्रस ते दारव्हा हे साधारणतः पस्तीस किलोमीटर अंतर आणि तिथून चाळीस किलोमीटर अशा पद्धतीचं हे डिस्टन्स असणार आहे. आणि या परिसरामधील कामं मित्रांनो आपल्याला हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. आपण चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण अशीच अपडेट या संदर्भात आपण देण्याचा प्रयत्न करू. हे वरील जे आपण वरून शूटिंग घेतली होती आणि इथे खाली आपल्याला हे कर्मचाऱ्यासाठी व इतर बांधकाम जे आहे मित्रांनो ते दिसत आहे. आणि मित्रांनो हे जे आपल्याला काम दिसतं आहे ते रामनगर परिसरातील आहे. या परिसरामध्ये इथेच याची वर जे आपण पाहतो की या national highway one six one A जो आहे तर तिथूनच मित्रांनो हे डिस्टन्स जवळ आहे. आणि या साईडला इथेच यांचे जे मुरुम आहे किंवा गिट्टी आहे तर इथून जवळ असल्यामुळं त्याची खदानही इथेच आहे. म्हणून या ठिकाणी आता आपण हे दोन महिन्यापूर्वी घेतलेली शूटिंग होती तर हे काम आपण या ठिकाणी बघू शकतो. तर या हे सगळे या कंपनीचे टिप्पर आहेत. तर या परिस्थितीमध्ये आज पाहतो आपण की या प्रोजेक्टचं दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरमधील काम आपलं आता प्रगतीपथावर असलेलं दिसतं.
आणि हा मित्रांनो जो आहे तो मोकफाटा आहे. मोकफाट्याच्या परिसरातील ही मित्रांनो पाहतो आपण की मॅक्झिमम पुलं आता जी ग्रामीण भागातील रस्ता अटॅच करणारी आहेत तर ती मित्रांनो आता पूर्ण झालेली आहेत. आणि हा जो परिसर आहे तर या परिसरामध्ये आपण पाहतो की आता हा जे काम आहे तर ते अंतिम टप्प्यावरच आपल्याला असलेलं दिसतं. या परिस्थितीमध्ये हा प्रोजेक्ट आणि या प्रोजेक्टमध्ये असलेली कामाची परिस्थिती आज आपण सर्व बघू शकतो. आणि हे काही दिवसातच मित्रांनो सुरू होईल. आणि यावरती यवतमाळ ते दिग्रस जो आहे तर हा अरुणावती नदीवरील पूल आहे. तर या पुलाचे मित्रांनो काम आता आपल्याला हे अंतिम टप्प्यातच असलेलं दिसतं. आणि दुसरा जो मोठा पूल असेल मित्रांनो तो उमरखेड ते हदगाव या ठिकाणी वैनगंगा पैनगंगा जी नदी आहे आपली तर त्या नदीवर असेल. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपण पाहतो की अंतिम टप्प्यात काम आहे आणि उमरखेड याही भागामध्ये मित्रांनो आता काम आपलं सुरू झालेलं आहे. तर इथूनच आपला नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट ही हा दिग्रसवरून जातो आहे आणि त्याला समतलच हे आपल्या नदीवरती अरुणावती नदीवरती मित्रांनो जे आहे तर आपल्याला पुलाचं बांधकाम हे मागे ही शूटिंग मित्रांनो दीड महिन्यापूर्वीची आहे आणि आजची शूटिंग मित्रांनो मागेही तुम्हाला मी दाखवली होती. या अंतिम टप्प्यात असणारं काम आहे मित्रांनो आणि काही दिवसातच हा प्रोजेक्ट आपला कंप्लीट होईल. हे हर्सुल फाटा इथून जवळच आहे. तर ह्या परिस्थितीमध्ये हे काम येत्या काही दिवसातच पूर्ण होईल. आणि आपल्या विदर्भ व मराठवाड्याला जोडणारी मुख्य ही वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे याची कनेक्टिव्हिटी फास्ट होणार आहे. हा आपण हायवे इथून बघू शकता मित्रांनो. या हायवेचंही काम आपल्याला अंतिम टप्प्यावर आहे आणि एकंदरीत या रेल्वेचंही काम आपलं आज प्रगतीपथावर असलेलं दिसतं आपल्याला. आणि याची हाईट छान आहे. इतर म्हणजे जुन्या ट्रॅकपेक्षा नवीन ट्रॅकची जी लेवल आहे तर ती सहसा याच्यावरती गुरं ढोरं जी आहेत जनावरं आहेत ती जाऊ शकणार नाहीत. आणि अशा पद्धतीनं हे बांधकाम आपलं आपल्याला असलेलं दिसतं. ही होती मित्रांनो या व्हिडिओबद्दलची अपडेट. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन याच टॉपिक संदर्भात किंवा अन्य टॉपिक संदर्भात जे काही अपडेट असतील मित्रांनो, महाराष्ट्राचे जे काही प्रोजेक्ट असेल ते आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. धन्यवाद.